नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर उशीर न लावता व्हिडिओ सुरू करूया. पहिला आहे जळगाव, जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे. त्यानंतर भुसावळ तालुका, यावल तालुका, रावेर तालुका, इंडोल तालुका, अमळनेर तालुका, धरणगाव तालुका, पारोठा तालुका, पाचोरा तालुका, चाळीसगाव तालुका, जामनेर तालुका, भडगाव तालुका, चोपा तालुका, मुक्ताईनगर तालुका आणि बोध तालुका. मित्र हो, हे होते जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण 15 तालुक्यांची नावे. हा व्हिडिओ पुन्हा बघून सुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. याआधी आम्ही अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, परभणी, धाराशिव इत्यादी जिल्ह्यांच्या तहसीलांची व्हिडिओ बनवली आहेत. ते व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर जाऊन आमच्या चॅनलवर बघू शकता. आणि मित्रांनो, जळगाव जिल्हा कशासाठी फेमस आहे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.